सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगाचे 2500 रुपये जे की या जिल्ह्यांमध्ये व या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आजपासूनच पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहोत, जे की या जिल्ह्यांमध्ये व याच नागरिकांना इथं मिळणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर आता 1500 आणि 2500, तर कोणाला 2500 इथं रुपये जमा होत आहेत, तर कोणाला इथं 1500 रुपये. तुमच्या खात्यामध्ये किती जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. तर आता जे की यामध्ये श्रावणबाळ योजना व दिव्यांग योजना, तर आता श्रावणबाळ योजना 65 वर्षावरील वृद्ध व्यक्तींसाठी पती व पत्नी दोघांसाठी जे की पात्र असतील तर तुम्हाला मिळणार 3000 रुपये, 1500 आणि 1500. आता बरीच जे काही योजना आहेत तर त्यामध्ये 1000 रुपये निधीमध्ये वाढ झालेली आहे. तर आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये वाढ झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. यानंतर येते दिव्यांग, यामध्ये 40%पेक्षा जर अपंग जर असेल तर अशांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये पात्र ठरवून 1500 रुपये दरमहा देण्यात येत होता. तर आता 1000 रुपये निधीमध्ये वाढ जर झाली तर याला मिळणार 2500 रुपये. तर आता वैद्यकीय प्रमाणपत्र असणे देखील आवश्यक आहे जे कोणी दिव्यांग योजनेचा लाभ घेत आहे ते. यामध्ये जे काही रक्कम इथं मिळत आहे काही जणांना 1500 व 2500 रुपये. तर आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये मिळत आहे की 1500 रुपये कमेंट करून नक्की सांगा. तर आता तिन्ही योजनेचे एकत्र पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. पहिलेचे म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जमा होत आहे, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे. तर आता महाराष्ट्रातील जे काही सर्व पात्र लाभार्थी आहेत तर अशांमध्ये यामध्ये विधवा महिला, विधवा पुरुष महिला, निराधार, त्यानंतर दिव्यांग व्यक्ती, आजारग्रस्त, तर जे असे व्यक्ती जे काम करू शकत नाहीत, आजारग्रस्त आहेत, तर अशांना जे काही खात्यामध्ये तर आता काही जणांना दरमहा जे काही 1500 रुपये इथं मिळत होता. तर आता या योजनेअंतर्गत तुमच्या खात्यामध्ये इथं 2000 रुपये जमा झाले की 3000 रुपये की 2500 रुपये हे तुम्हाला सांगायचं आहे. तर आता पैसे जमा कधी झाले, तर आजपासून जे काही अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होत आहे, जे काही नवीन सुरुवात झालेली आहे. तर आता काहींना 1500 तर काहींना 2500 रुपये थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आता तुम्हाला जर संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे अधिक जर जमा जर झालेले नसेल, तुमचा जिल्हा टाईप करा आणि तुम्हाला पैसे किती जमा झाले ते कमेंट करून नक्की सांगा, जमा झाले की नाही. तर आता वाटप सुरू झालेले जे काही जिल्हे आहेत ते आपण इथं पाहणार आहे. सर्व जिल्ह्यात एकदाच पैसे इथं जमा होणार नाही, 24 ते 48 तास पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते. तर आता पैशाचा वाटप इथं सुरू झालेला आहे. यामध्ये अमरावतीमध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, जे की आपण इथं 7 जिल्हे बघितलेले आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे. यानंतर येते आपलं गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड. तर या जिल्ह्यांमध्ये काही जणांच्या खात्यामध्ये 1500 येत आहे, काही जणांच्या 2500, तर 3000 रुपये ज्यांचे हप्ते थकीत आहे. तर बोनस वगैरे कोणाला काही मिळत नाही आहे, अफवावरती लक्ष द्यायचं नाही. यानंतर येते आपलं नंदुरबार, नाशिक, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड. आतापर्यंत आपण 25 जिल्हे बघितलेले आहेत. तर या 25 जिल्ह्यांमध्ये देखील वाटपास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या कोणाला पैसे मिळालेले नसेल तर अशाने सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ते सुद्धा आपण पाहणार आहे की तुम्हाला पैसे का आलेले नाही, पैसे येण्यासाठी काय करायचं आहे. रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ, अहमदनगर. तर एकूण जे काही इथं पैसे आलेले आहे, किती आलेले आहे या जिल्ह्यांमध्ये? 35 जिल्ह्यांमध्ये पैसे इथं येत आहे. तर आता यादीत दाखवल्याप्रमाणे आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे टप्प्याटप्प्याने पैसे इथं खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता लाईव्ह खाते तपासणी कशी करावी? तर आता तुमच्या खात्यामध्ये आले की नाही, तर सर्वप्रथम बँक पासबुक चेक करा. बँक पासबुकवर एंट्री मारून चेक करा की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही SMSद्वारे. तर काही जणांच्या खात्यामध्ये जे की इथं DBT link राहते, तर बरेच जणांना DBT link नसते, त्यामुळे तुमचे पैसे तर अडकले जाते. यामध्ये पैसे नसेल आले तर यामध्ये आधार लिंक तपासा. ज्यांचे कोणाचे पैसे आलेले नाही तिन्ही योजनेचे, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांग तिन्ही योजनेचे पैसे आले की नाही त्यांनी आधार लिंक चेक करा, KYC झाली की नाही ते चेक करा, बँक खाते चालू आहे का चेक करा, कागदपत्रामध्ये काही त्रुटी आली का ते चेक करा. पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करायचे आहे? तर सर्वप्रथम तुम्हाला समाज कल्याण किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे किंवा बँक शाखामध्ये. तर यामध्ये तुमची KYC बँकेची राहिलेली आहे का ते चेक करून घ्या, आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. तहसील कार्यालय किंवा समाज कल्याण कार्यालयामध्ये चौकशी करा की तुमच्या कशामध्ये त्रुटी आलेल्या डॉक्युमेंट्समध्ये, यामध्ये आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक, जर तुम्ही अपंग जर असाल दिव्यांग प्रमाणपत्रामध्ये काही त्रुटी आली का, अर्जामध्ये काही प्रॉब्लेम आली का, हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. पैसे जमा होण्याची मुख्य कारणे काय काय आहेत ते आपण जाणून घेऊया. नवीन हप्ता इथं रिलीज झालेला आहे. मागील जो हप्ता पेंडिंग होता, ज्यांना कोणाला मिळालेला नव्हता ते सुद्धा जमा झालेला आहे. संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये काही जणांच्या 1500, 2000 ते 2500पर्यंत भरपाई इथं ज्याची जी काही रक्कम आहे ते लाभार्थ्यांना इथं मिळत आहे. आता बरेच जणांचे कमेंट्स इथं येतात की 2500 रुपये कोणाला मिळणार आहे. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ एकाच खात्यांमध्ये. त्यानंतर दिव्यांग लाभार्थी ज्यांचे कोणाचे थकीत राहिलेले आहेत, पती पत्नी दोघं एकदाच तुम्हाला आता सर्वांनाच पैसे इथं येत आहे. 2026चे नवीन नियम काय आहेत ते आपण इथं जाणून घेऊया. यामध्ये बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे, जे की नवीन अपडेट आलेली आहे.
KYC तुमची पूर्ण लागेल. वार्षिक उत्पन्न तुमचं 21,000च्या जर वरती जर गेलं तर तुमचे पैसे इथं बंद होईल. त्यानंतर लाईफ सर्टिफिकेट म्हणजे तुमचा हयात आहे की नाही ते हयातचा दाखला तुम्हाला इथं द्यायचा आहे, ते तहसील कार्यालयमध्ये जाऊन तुम्हाला द्यायचं आहे. तर आता यामध्ये अर्ज रिजेक्ट होण्याचे कारणे वार्षिक उत्पन्न म्हणजे जे काही 50,000च्या वर गेलेलं आहे, 1 लाख 1.5 लाख, त्यामुळे पैसे इथं बंद. दोन योजनेत म्हणजे दोन योजनेचा लाभ जर तुम्ही घेत असाल तर त्यांचे पैसे बंद. कागदपत्रात काही अडचण असेल, व्यक्ती म्हणजे पतीचं जर तुम्हाला पैसे मिळत असतील निराधार महिलांना तर त्यांचं जे काही मृत्यूचा दाखला आहे ते तुम्ही नेऊन दिला की नाही, तुम्ही हयात आहे की नाही, हे डॉक्युमेंट्स तुम्हाला द्यायचे आहे तरच तुमचे पैसे इथं चालू राहील. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.